Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. पत्नीच्या अनैतिक संबंधामुळे चुलत भावाची गळा चिरून हत्या, आरोपींना छत्तीस तासात पोलिसांनी ठोकल्या बेड्या. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या तत्परतेमुळे पत्नीच्या अनैतिक संबंधावरून चुलत भावाचा गळा चिरून हत्या करणाऱ्या आरोपी अशोक कैलास पंडित याला फक्त छत्तीस तासात ताब्यात घेण्यात आले. घटना अशी की तक्रारदार विजय महादेव कुमार यांनी सतरा नोव्हेंबर रोजी आपला कामगार अजय कुमार गणेश पंडित वय बावीस हरवला असल्याची तक्रार दाखल केली. तपास पथकाने मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी अशोक पंडितचा शोध घेतला. आरोपीने अखेर कबुली दिली की पत्नीच्या अनैतिक संबंधामुळे खोपडेनगर येथील डोंगरामध्ये अजय कुमार याचा गळा आणि पोटावर चाकूने वार करून हत्या केली व त्याचे शव झाडाझुडपात फेकले. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल थोरात, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी आणि तपास पथकाच्या तत्पर कारवाईखाली करण्यात आले. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, रंजन कुमार शर्मा व सहाय्यक पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी उघडकीस आणण्यात आली. हा प्रकार महाराष्ट्रात अनैतिक संबंधामुळे घडणाऱ्या गुन्ह्यांच्या वाढत्या कलांचा जिवंत दाखला ठरतो. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.